ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाशिक येथील जातीवाद पसरवणाऱ्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी कल्याणमध्ये Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. कल्याण पश्चिमेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून हा मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार कार्यालयात रिपाईच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. त्याचप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सरकारच्या बार्टीमार्फत विदेशी उच्च शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीसाठी घातलेल्या जाचक अटी तात्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच पवई येथील जय भीमनगर झोपडपट्टीवर करण्यात आलेल्या नियमबाह्य कारवाईचा देखील यावेळी निषेध व्यक्त करण्यात आलाय. या झोपडपट्टीवासियांचे तात्काळ पुनर्वसन करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष भीमराव डोळस, कल्याण शहर अध्यक्ष संजय जाधव, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम मोरे, कल्याण शहर अध्यक्ष संतोष जाधव, कल्याण शहर महिला अध्यक्ष अनिता सुतार, गणेश कांबळे, नरेंद्र मोरे, माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, संदीप जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने देखील नाशिक घटनेच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष राम बनसोडे, कल्याण डोंबिवली अध्यक्ष भैरवनाथ वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष गजेंद्र राऊत आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जे आमचं तहसीलदार निवेदनाचा विषय असा आहे की नाशिकमध्ये ज्या माथेफिरूनी पोस्ट टाकून जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कारस्थान केलेलं आहे, त्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्याचबरोबर दुसरा विषय आमचा असा आहे की बार्टी आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी जे परदेशात आमचे मुलं मागासवर्गीय जातात त्यांच्या शिष्यवृत्तीला घाला घालण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे, त्याला जाचक अटी घातलेल्या आहेत, त्या रद्द कराव्यात. तिसरा विषय आमचा असा आहे की पवई जयभीमनगरमध्ये आज पंचवीसशे तीस वर्षापासून असणारी जी झोपडपट्टी आहे आणि महारा B P M C act Brihanmumbai अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा असा सांगतो की पावसाळा जूनमध्ये कुठलीही कारवाई होता कामा नये झोप वस्तीवर, परंतु त्याचा कायदा तो धाब्यावर बसून बी एम सीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांनी ती झोपडपट्टी उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. त्या झोपडपट्टी धारकांचं त्वरित पुनर्वसन केलं पाहिजे, ही आमची महत्त्वाची तीन मागण्या आहेत आणि या अनुषंगाने आमचं आजचं माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि पक्षाच्या वतीनं आणि सर्व समूहाच्या विचारधारेच्या लोकांच्या वतीनं हा प्रचंड निदर्शनं आम्ही याबाबत केलेले आहे आणि ही सरकारने दखल घ्यावी ही आमची सरकारकडे मागणी आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.